नमस्कार मित्रांनो, चिपळूण ओझरवाडीतील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शन घेऊन मी निघालोय श्री क्षेत्र दत्तधाम येथे. यालाच महाराष्ट्राचे दक्षिण गिरनार असेही म्हणतात आणि श्री दत्त संप्रदाय व श्रीनाथ संप्रदायाची प्राचीन तपोभूमी म्हणून ओळखली जाते. चिपळूणमधून हे तीर्थक्षेत्र 37 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चिपळूणमधून आपण कुंभार्ली घाटातून प्रवास करणार आहे. कुंभार्ली घाट हा रत्नागिरी जिल्हा व सातारा जिल्हा यांना जोडणारा मार्ग आहे. कुंभार्ली घाट हा निसर्गप्रेमींसाठी आकर्षण आहे. येथे अनेक पर्यटक भेट देत असतात. या घाटाला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ हा पावसाळा आहे, कारण पावसाळ्यामध्ये येथे अनेक धबधबे आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली असते आणि डोंगरकड्यावर धुके पसरलेले दिसते. मुंबईहून तुम्ही येणार असाल तर चिपळूण रेल्वे स्थानकापासून गव्हर्नमेंट पब्लिक बसने किंवा प्रायव्हेट कार करून तुम्ही श्री दत्तधामला येऊ शकता. आणि जर तुम्ही पुण्याहून येत असाल तर पुणे बेंगलोर या महामार्गावरून उंब्रज कराड या मार्गाने श्री क्षेत्र दत्तधामला येऊ शकता. तर मित्रांनो, फायनली पोचलोय श्री दत्तधाम ठिकाणी. सुरुवातीला कार पार्क केली आणि इथून आता आपल्याला चालत जायचंय. समोरच्या फलकावरती मंदिराच्या दर्शनाची वेळ आणि कोणत्या दिवशी हे मंदिर बंद असतं याची माहिती दिली. श्री दत्तधाम हे सातारा जिल्ह्यातील कोयना धरणापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि गणपतीपुळ्यापासून हे तीर्थक्षेत्र सुमारे 115 ते 120 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मित्रांनो, हे समोरच दिसतंय हे श्री दत्तधामचे मुख्य प्रवेशद्वार आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला अंदाजे 300 पायऱ्या चढून जाव्या लागतात आणि त्यासाठी तुम्हाला 15 ते 20 मिनिटं एवढा वेळ लागेल. श्री क्षेत्र दत्तधाम हे भगवान श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी, श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र माहूरगड व श्री क्षेत्र गिरनार या प्रसिद्ध क्षेत्रस्थानांसारखेच परंतु अप्रसिद्ध असे अत्यंत पवित्र आणि रम्य क्षेत्रस्थान आहे. श्री दत्त श्रीनाथ वारकरी संप्रदायातील सुविख्यात विभूती श्री संत परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांना झालेल्या भगवान श्री दत्तप्रभूंच्या दृष्टांतातून या पावनभूमीचा शोध लागला. श्री क्षेत्र दत्तधामच्या पायथ्याशी श्री रामदूत हनुमान मंदिर आहे. याच ठिकाणी परमपूज्य श्री मामांचे उत्तराधिकारी परमपूज्य श्री शिरीषदादांना श्री मारुतीरायांचं प्रत्यक्ष दर्शन झाले. हे स्थान अतिशय जागृत आहे. मूळ मंदिरात जाताना इथे प्रार्थना केल्यास कोणताही थकवा जाणवत नाही असा भक्तांचा आजपर्यंतचा अनुभव आहे. परमपूज्य श्री मामांना भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दृष्टांत देऊन आज्ञा केली होती की वाडी गाणगापूर येथे आमच्या समोर मोठा लोकसमुदाय जमतो व त्यासाठी आम्ही तेथे आहोत, परंतु आमच्यासाठी एक शांत स्थान निर्माण करावे जेथे आम्हाला समाधी स्थितीमध्ये अखंड राहता येईल. त्या दृष्टीने जागेचा शोध चालू होता.
कालांतराने परमपूज्य श्री मामांचे उत्तराधिकारी परमपूज्य श्री शिरीषदादा यांना या जागेचा शोध लागला. फाल्गुन शुद्ध द्वादशी दिनांक 8 मार्च 1990 या दिवशी परमपूज्य श्री मामांच्या हस्ते भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पंचधातूच्या पूर्णाकृती श्री मूर्तीची मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचवेळी भगवान श्री श्रीपाद वल्लभ स्वामी महाराजांच्या अंदाजे 2 फूट उंचीच्या पंचधातू मूर्तीचीही प्रतिष्ठापना करण्यात आली. सुरुवातीला आपण आलोय श्री गुरुपादुका मंदिर येथे. मुख्य मंदिराच्या पूर्वेला महाद्वारासमोर औदुंबर वृक्षाखाली देवळीमध्ये श्रींच्या चरणपादुकांची स्थापना करण्यात आली आहे. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या स्वप्नदृष्टांतानुसार या पादुका स्थापन करण्यात आल्या आहे. ज्यावेळी मुख्य मंदिर बंद असतं त्यावेळेला भक्तगण या ठिकाणी दर्शन घेतात. या स्थानाचा मुख्य उत्सव हा मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला श्री दत्त जयंतीला संपन्न होतो. त्यावेळी खूप सारे भक्तगण दर्शनाला येतात. सूर्यास्ताच्या वेळी श्रींचा जन्मकाळ सोहळा साजरा होऊन आरती व पालखी सोहळा संपन्न होतो. त्या दिवशी हे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुलं असतं. मुख्य मंदिरामध्ये उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थ महाराज, श्री संत ज्ञानेश्वर महाराज व परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या प्रतिमा व पादुका आहेत. श्री क्षेत्र अक्कलकोटमधील ज्या वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी बसायचे त्या पावन वृक्षाच्या काष्टापासून बनवलेल्या पादुकांचेही दर्शन होते. आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या डाव्या बाजूला 1982 सालातील श्री रामेश्वरनाथ महाराज शिवलिंग आहे. मुख्य मंदिरासमोरच भगवान श्री वरद विनायकांच्या सुबक रेखीव पाषाण मूर्तीची छोट्याशा देवळीमध्ये स्थापना करण्यात आली आहे. दररोज मुख्य पूजेपूर्वी श्री वरद विनायकांची पूजा संपन्न होत असते. तर मित्रांनो, ही प्राचीन तपोभूमी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या.